नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर बघतोय की आपण घारोळ्यामध्येच काल सांगितलं होतं की उत्तमराव वाघ प्रतिष्ठानला एवढा तुफान प्रतिसाद मिळतोय. चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे आणि आत्ताची जी काही आत्ताची उत्तमराव वाघ प्रतिष्ठान जे आहे हे प्रतिष्ठान आता खरं तर घरातल्या महिलांनी डोक्यावर घेतलंय. कारण त्याचं कारण आहे, या महिला ज्या बघताय तुम्ही त्या ह्या सगळ्या महिला अगदी घरकाम करणाऱ्या आणि सामान्य कुटुंबातल्या महिला आहेत. या महिलांनी ठरवले की यावेळेस फक्त आता उत्तमराव वाघ प्रतिष्ठान म्हणजेच आपलं यावेळेस मत असणार आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. खरं तर बघितलं तर ह्या महिला ज्या आहेत अहमदपूरहून काही जणांच्या प्रतिक्रिया पण येत आहेत की उत्तमराव वाघ असे कोणती जादू करतायत.
प्रसारित केल्याच्या नंतर इथं आलेला आहे.
उत्तमराव वाघ ही आपल्यासोबत आहेत की काय जादू का
यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी राहायचंय का?
पाठीशी राहायचं हो.
का बरं
का बरं म्हणजे चांगला माणूस आहे, चांगलं काम करतील म्हणून मा- त्यांच्या मागं राहायचं.
एवढे आतापर्यंतच्या नेत्यांचं काय?
हा, चांगलंच के केलेत का आतापास तर कोणी आमच्या घरला आलेत का?
नाही, आजपर्यंतच्या नेत्यांनी
ही उत्तम वाघ आमच्या घरला किती वेळेस आले? तीन वेळेस आलेत.
हम्म,
म्हणजे कशासाठी? ती माणुसकीच्या नात्याने.
हम्म. का पैसे वगैरे द्यायलेत?
नाही नाही नाही, पैसे पैसे काय नाही, आम्हाला पैसे नको आहेत साहेब.
हा हा नाही, नेते म्हणतायत की बाबा पैसे देऊन आणतायत.
नाही नाही नाही, पैसे बिशे नाही, काय नाही.
हा हा
आम्हाला फक्त माणुसकीच्या नात्यानं मागं जायचं.
हम्म, हम्म.
हा, आम्हाला पैसे बिशे काही नको.
म्हणजे यावेळेस फक्त उत्तमराव वाघ.
उत्तमराव वाघ.
आपलं काय मत आहे? आपण कुठून आलात?
अहमदपूरून आला, इंद्रनगरचे.
इंदिरानगरमधून.
हां.
उत्तमराव वाघ यांच्या मागे आहेत का?
हा, त्यांच्या महागा हा.
हा.
मग तर आमचे कामं केलं तर चांगलंच आहे, निवडून तर आम्ही देणार हा.
हम्म हम्म
मग तर आमचे घरकुली नळ नाही तर कुणाला गोरगरिबाला काही नाही, शिक्षण झालेलं आहे तर त्यांना पण शिक्षण नाही काय.
म्हणजे यावेळेस परिवर्तन अटळ आहे
हां, त्यांना द्यायचं आहे आम्हाला मतदान.
इंदिरानगरहून. उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी थांबायचं का?
पाठीशी थांबायचे, त्यांना निवडून द्यायचे साहेब आम्हाला.
द्यायचंच आहे का?
हां, द्यायचे आहे.
नाही का बरं?
त्यानं काम करते साहेब न दवाखाना वगैरे त्यांच्याकडं आहे, सगळी सुविधा आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहोत.
यावेळेस थांबायचंच आहे त्यांच्या पाठीशी.
हां, थांबायचं.
आपलं काय मत आहे?
थांबायचंच आहे त्यांच्या पाठीशी.
त्यांच्याच पाठीशी थांबायचं आहे.
साहेबाच्या मागं गावच्या गाव जाण्यामुळे नंबर एकचं काम करतात म्हणून च्या मागं गावच्या गाव साहेबाच्या मागे रा- पाठीशी राहू लागलाय.
हम्म, हम्म,
साहेबा एवढं काम कुणी बी करू शकत नाही.
बर.
साहेब काम करू लागलेत म्हणून एवढी पब्लिक साहेबाच्या मागे पाठीशी आहे, म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी आहे.
हम्म. आणखीन काही महिला आहेत, आपण इकडे जाऊयात. आजी या पुढे या.
इंदिरानगरहून, अहमदपूरहून.
अहमदपूरून आलात का?
हां,
यावेळेस काय उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी थांबायचंय का?
थांबायचं.
आशीर्वाद शंभर टक्के आहे का?
हां, हाय हाय.
का बरं
आमच्या घराचे घरकुलं देव ही देव म्हणून आहे.
थांबायचंच आहे का?
हां, थांबायचंच आहे.
तुमचं काय मत आहे?
आम्ही नळ देवावं, घरं देवावं.
हां हां म्हणजे उत्तमराव वाघ यांच्या मागच का?
हां. हो.
हां, मागच
थांबायचंच आहे का?
हो, थांबायचंच आहे.
थांबायचंच.
का उगा इकडे आलेत म्हणून म्हणताय?
नाही नाही नाही.
नाही नाही.
थांबायचंच आहे.
हो.
ठीक आहे, काही हरकत नाही. बऱ्याचशा महिला आहेत खरं तर या सामान्य भागातल्या, ग्रामीण भागातल्या महिला आहेत, पण या महिलांना देखील बोलतं करण्याचं काम उत्तमराव वाघ यांनी केलं आहे. खरं तर हा सामान्य माणसाचा जो डोंगर आहे, या सामान्य माणसाच्या ज्या सामान्य व्यक्ती जी एकत्र करण्याचं काम आणि जे कसब उत्तमराव वाघ यांच्यासोबत आहे.
बघायला गेलं तर हे खरं तर आपण यांना.
वरचीवर जे तुम्ही जे म्हटलं होतं वनवा पेटेल, घारोळमध्ये फक्त तुम्ही कालच म्हटलं होतं वनवा पेटेल आणि आज वनवा तुम्ही अहमदपूर चाकूर मतदारसंघामधला अहमदपूरचा दाखवताय, काय भावना आहेत?
हे बघा,
मी आज जे आपल्या मतदारसंघामध्ये जे काम करत आहे, आजकाल आज आजपर्यंत जे राजकारती लोकांनी फक्त श्रीमंत लोकांकडेच बघितले की बाबा त्यांच्या गोरगरिबाच्या काय समस्या आहेत, गोरगरीब कसं जीवन जगतात, गोरगरिबाला जगण्यासाठी काय काय लागतंय आणि काय काय लागतंय, त्यांच्या समस्या माझ्या मनात दडलेल्या आहेत आणि मी त्या समस्येवरच बोट ठेवून गोरगरिबाला जगण्यासाठी ह्या राजकारती लोकांनी त्यांना काहीतरी योजना आणायला पाहिजे. त्यांनी ते ते सांगतात त्यांच्या तोंडानं की आमची घरकुल योजना नाही, मतदारसंघामध्ये रोजगार नाही, आमचे लेकरं बाळं चांगल्या शाळेत शिकू शकत नाही, पाण्याचा मोठा प्रश्न. आज आमची कोणती महिला जर घर चालवायचं म्हणलं तर कुणाच्या तरी शेतात रोजानं जावं लागतंय. म्हणजे आपला आपण म्हणतो भारत देश मॉडेल, पण आपला देश कुणीकडे आहे त्या महिलाच्या सांगण्यावरून तुम्ही ओळखून घ्या.
विरोधकही डवसतायत सध्या की वाघ आणि वाघ पैसा खूप खर्च करतायत, वाघ पैशावरती हे करतात, वाघाचं असं आहे तसं, काय नेमकं काय?
हे बघा, माझ्यापेक्षा जास्त पैसे ह्या मतदारसंघामध्ये आणखी भरपूर लोकांकडे आहेत. जनतेला कळालं की बाबा आपलं संरक्षण कोण करू शकतो, महिलांचे प्रश्न विधानसभेत कोण मांडू शकतो, आ आपल्या पोराचे शिक्षण हे चांगल्या प्रकारे कसं होतं आहे, ह्या समस्याकडे मी ल देत लक्ष देत आहे. त्यांच्या आरोग्याच्या सुविधा मी उपलब्ध करून देत आहे. त्यांना कळायला लागलं की हे माणूस मतदारसंघामध्ये काहीतरी करू शकतो. माझा बाप काही आमदार नाही, माझा बाप काही खासदार नाही, माझा बाप काही मंत्री नाही, पण मी लोकांच्या समस्याकडे ध्यान देत आहे म्हणून लोकांनी मला प्रचंड डोक्यावर घेतलेलं आहे आणि ते त्यांचं प्रेम आहे. मी त्यांचं प्रेम असं वाया जाऊ देणारा मनुष्य नाही.
महिला खरं तर घर खूप चांगल्या पद्धतीने सांभाळतात, महिलांचा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. मग यावेळेस चाकूर अहमदपूर मतदारसंघाची धुरा महिलाच सांभाळणार का?
हां, बरोबर आहे. तुम्ही तुम्हाला काल मी घारोळ्यामध्ये सांगितलं होतं की माझी यंत्रणा जशी जशी लो विधानसभा जवळ येईल तसं स्वतः ते हँडल करतील की बाबा ह्या माणसाला निवडून आणायचे आहे, बूथ यंत्रणा ते सांभाळतील. म्हणजे स्वतः त्यांनी हातात कारभार घेतलेला माझा की ह्या माणसाला निवडून आणायचं म्हणून. हे काही साधी गोष्ट नाही. विरोधक टीका करत असतात, मी त्या गोष्टीकडे ध्यान देणार नाही. विरोधक हे टीका करण्यासाठीच असतात, मी त्या गोष्टीकडे ध्यानसुद्धा देणार नाही. आमचे गोरगरीब कसे चांगलं आनंदात जीवन जगतील ह्या गोष्टीकडे मी ध्यान देणार आहे.
खरं तर बघायला गेलं तर उत्तमराव वाघ यांनी आत्ताच सांगितले की हे सामान्य माणसाचं म्हणजे माझं कुटुंब आहे. आणि आत्तापर्यंत जर बघितलं गेलं तर कुटुंबामध्ये महिला जेव्हा एखादा पुढाकार घेतात, सामान्य महिला एखादी गोष्ट जेव्हा हातामध्ये घेते त्या गोष्टीला यश शंभर टक्के मिळतं. आणि या महिलांकडे बघून असं वाटायला लागलंय की उत्तमराव वाघ प्रतिष्ठान आता मुसंडी मारायला लागले. चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज तर ते घा-, घारोळ्यामध्ये त्यांनी जसा शब्द दिला, अवघ्या चोवीस तासामध्ये त्यांनी दाखवलंय की अहमदपूर चाकूर मतदारसंघातून महिलांचं प्रमाण किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि महिला काय येत आहेत. महिलांच्याही आपण आता भावना ऐकल्यात तर त्या महिला ह्या सामान्य, उत्तमराव वाघ हे सामान्य आहेत आणि सामान्य माणसाची सेवा करणंच उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचं आता कर्तव्य आहे, असंच उत्तमराव वाघ यांनी सांगितलेलं आहे.